बोलायची भाषा, सरजी कुठे आहे? म्हटलं काय नाही, मी बाजारातच आहे, मला अर्जंट भेटायचं नाही. आणि मग तिथं त्यांनी फायरिंग सुरू केली. आता काय करणार तुम्ही त्यावेळेस तेवढ्या टाईममध्ये. आणि आता नंतर हे जे दोन लोक आहेत ज्यांना काढलेले, किरण भटूसिंग जमादार आणि तुषार अमृतसिंग गिरासे, कारण घरी गेल्यानंतर त्यांचे तर पूर्ण विधानच झालेलं आहे. दोघांच्या आया मरणाच्या मोठ्या, ही सुद्धा चौकशी करावी. मी म्हणतो माझा एकही शब्द खोटा निघाला तरी मला शिक्षा व्हावी. 3 तारखेला मला सुनावणीला बोलवलं, 14 डिसेंबरला मला पत्र पाठवलं इतिवृत्तचं, आणि 5 तारखेचा राजीनामा लिहून घेतला आहे माझ्याकडनं, माझ्या स्वाक्षराने लिहून घेतलेला आहे 5 तारखेचा, आणि नाही घेतली त्यांनी. इतका आंधळा व्यवहार. सिंग अजब सिंग जमादार, मी अर्पण सेवाभावी संस्था म्हणजे आत्ताची जी सेवाभावी संस्था आहे ती अर्पण सेवाभावी संस्था, याच्यात मी 1999पासून कार्यरत आहे. 14 महिन्यापासून मी वेतनाला वंचित आहे. माझं वेतन बंद करण्यात आलेलं आहे आणि माझ्याकडून काही गुन्हा नसताना दादागिरीमध्ये माझ्याकडनं राजीनामा लिहून घेतलेला आहे. याची दखल प्रशासन घेत नाही आहे. मी वेळोवेळी सर्वांना अर्ज पाठ केलेले आहेत, म्हणून मी आता उपोषणाचा इशारा दिलेला आहे.
कधीपासून उपोषणाला बसणार?
20 तारखेपासून मी उपोषणाला बसणार आहे, आमरण उपोषणाला बसणार आहे 20 तारखेपासून.
काय मागणी काय आहे तुमची?
माझं वेतन सुरळीत व्हावं आणि ही जी सखोल चौकशी, सर्व डुप्लिकेट विद्यार्थी ही फसवणूक जी चालू आहे याची सखोल चौकशी व्हावी. कर्मचाऱ्यांचा जो त्रास आहे, कर्मचाऱ्यांना जो त्रास दिला जातो आहे, वेळोवेळी ही संस्था विक्री जाते. नवीन येणारा प्रशासन हे कर्मचाऱ्यांना खूप त्रास देत आहे आणि पैसे वसूल करण्याचं यांचं ध्येय झालेलं आहे. तर प्रशासनाने याची सखोल चौकशी करावी एवढीच माझी विनंती.